शहादा तालुक्यात चोरीचे सत्र सुरूच. डोंगरगाव व वडाळीत चोरीची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील डोंगरगाव व वडाळी येथील कुटुंब कामानिमित्त बाहेरगावी गेल्याची संधी साधून 4 ते 5 अज्ञात चोरट्यांनी अंधाराचा फायदा घेत धाडसी चोरी केल्याची घटना घडली. डोंगरगाव येथील वकील पाटील हे नाईट ड्युटीला तर पत्नी गावाला गेली असता बचत गटाचे ठेवलेले 91,000 चोरांनी लंपास केले असून गंगाराम टेलर व गुलाब गिरासे यांचे कुटुंबही गावाला गेले असता डोंगरगाव येथील एकूण 3 घरात धाडसी चोरी झाली. तर वडाळी गावात आशापुरी ज्वेलर्स फोडण्याचा यशस्वी प्रयत्न केल्याची घटना CCTVत कैद झाली असून सकाळी शेजारी लोकांनी दरवाजा उघड बघितल्याने लक्षात आले. ग्रामीण भागात वारंवार होणाऱ्या चोऱ्यांच्या घटनामुळे पोलिसांपुढे आव्हान निर्माण केले आहे. शहादा तालुक्यातील वडाळी येथील केंद्रप्रमुख मोहन मांगतू बिनसारिया यांच्या बंद घराचे कुलूप तोडून सुमारे 3,64,000 रुपयाचे ऐवज चोरून नेल्याची घटना 11 जानेवारी मध्यरात्री घडली आहे. बिनसारिया या कुटुंब लहान मुलाचा विवाह झाल्यानंतर काही कामानिमित्त धुळे येथे गेले असल्याची संधी चोरट्यांनी साधून हा डल्ला मारल्याचे बोलले जात आहे. रात्रीच्या सुमारे 4 ते 5 अज्ञात चोरट्यांनी त्याच्या घरातील कपाटातील 53 ग्रॅम सोने, चांदी, दागिने व रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेला आहे. यात 10,000चे 8 ग्रॅम सोन्याची चैन, 12,000चे 6 ग्रॅम कानातले, 10,000चे 5 ग्रॅम मणी मंगळसूत्र, 10 ग्रॅम सोन्याचे मणी असा मुद्देमालावर चोरट्यांनी हात साफ केला आहे. घटनास्थळी श्वान पथक व फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आले. बोटाचे नमुने घेत श्वान पथकाने GS विद्यामंदिर व स्वामी समर्थ केंद्रापर्यंत माग काढला. डोंगरगाव व वडाळी या ठिकाणी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून पंचनामा करण्यात आला आहे. शहादा तालुक्यात चोरीचे सत्र सुरूच असून पोलिसांपुढे चोरट्यांना शोधण्याचे आव्हान उभे राहिले असून सदर चोरीचा छडा लावण्यात येईल असे आश्वासन पोलीस प्रशासनामार्फत दिले गेले आहे. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.